की वेबसाईट ओपन होत नाही, पोर्टल ओपन होत नाही. तुम्ही ओपन करत होता तुमच्या व्हिडिओमध्ये, पण जेव्हा आम्ही ओपन करतो तेव्हा त्यावेळेस ओपन होत नाही, ID password log in करण्यासाठी ऑप्शन येत नाही. तर बघा, आता लाईव्ह व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ एडिटिंग नाही, या ठिकाणी काहीच नाही. मी लाईव्ह या ठिकाणी पोर्टल आणि वेबसाईट ओपन करून दाखवणार आहे आणि ID पासवर्डसुद्धा तुम्हाला टाकून दाखवणार आहे की कशा प्रकारे पोर्टल ओपन होते. बघा, प्रॉब्लेम सुरू आहे, वेबसाईटवर प्रॉब्लेम सुरू आहे. मी ओपन करत असतो त्यावेळेससुद्धा प्रॉब्लेम असते, पण कशा प्रकारे ओपन करायचे आहे तुम्हाला आणि प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा आहे ते मी या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह ओपन करून दाखवत आहे. तर बघा, सर्वात आधी आपल्याला सर्च करायचं आहे ladki bahin yojana. Ladki bahin yojana आपल्याला सर्च करायचं आहे. ladki bahin yojana search केल्यानंतर बघा, पहिल्या नंबरची वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. बघा, पहिल्या नंबरची वेबसाईट आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. बघा, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ऑप्शन येत आहे. बघा, हे तीन लाईन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर खाली बघा ऑप्शन आहे, खाली ऑप्शन तुम्हाला दिसून येते अर्जदार लॉग इन. अर्जदार लॉग इनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, भरपूर बहिणींना जो आहे तो अशा प्रकारे प्रॉब्लेम येतो, not found, म्हणजे अशा प्रकारे जे एरर येते सर्वांनाच जे आहे ते ओपन करायच्या वेळेस एरर येते, वेबसाईट ओपन होत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला बॅक बटन दाबायचे आहे. खाली जे बॅक बटन असते ते बटन दाबायचे आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते अप्लिकेशन सबमिटेडवर डायरेक्ट क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी बाहेरच्या पेजवर जे आहे ते ओपन होईल. त्यानंतर परत तुम्हाला या ठिकाणी अर्जदार लॉग इनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता बघा, त्यानंतर ID पासवर्डसाठी या ठिकाणी जे आहे पोर्टल ओपन झालेलं आहे. जर तुमचा पोर्टल ओपन होत नसेल तर तुम्हाला रिफ्रेशसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. परत परत ट्राय करा, परत परत बॅक बटनवर क्लिक करा, म्हणजे वेबसाईट ओपन होईल. पण वेबसाईट ओपन होते, प्रॉब्लेम आहे, पण वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला ID password टाकून घ्यायचा आहे. बघा, ID password मी या ठिकाणी टाकलेला आहे. ID password माझ्याकडे ऑलरेडी सेव्ह होता, क्लिक करून मी टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून द्यायचा आहे. बघा, कॅप्चा कोड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे 534493, 53 क्लिक करायचं आहे. बघा, अशा प्रकारे पुन्हा तुमच्यासमोर प्रॉब्लेम येईल, तुम्हाला परत जो आहे तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे.
9334486. बघा, या ठिकाणी सर्वच बहिणींना जो तो अशा प्रकारेच प्रॉब्लेम येतो. बघा, या ठिकाणी सुद्धा प्रॉब्लेम येत आहे, पण मी परत परत आपल्याला ट्राय करायचा आहे. पण मी तुम्हाला या ठिकाणी वेबसाईट ओपन करून दाखवणार आहे. बघा, कॅप्चा कोडच्या वेळेस सुद्धा प्रॉब्लेम येतो आणि लिंक ओपन करायच्या वेळेस सुद्धा या ठिकाणी प्रॉब्लेम येत आहे. तर बघा, या ठिकाणी लॉग इन सक्सेस झालेला आहे. बघा, लॉग इन सक्सेस या ठिकाणी दाखवत आहे, वरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर आपल्याला अप्लिकेशन सबमिट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर बघा, लॉग इन तुमच्यासमोर मी या ठिकाणी केलेला आहे आणि अर्ज पूर्ण ओपन झालेला आहे. बघा, मी माझ्या आयडीवरून 3 अर्ज भरलेले आहे, तीनही अर्ज ओपन झालेले आहे. बघा, लाईव्ह तुम्हाला या ठिकाणी मी दाखवत आहे, काहीच या ठिकाणी एडिटिंग नाही. बाजूला तुम्हाला बघा या ठिकाणी 3 लाईनवर क्लिक केल्यानंतर तक्रारीचा ऑप्शन दिसते, तक्रार ग्रीव्हन्स, या ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकता. बघा, या ठिकाणी 3 तक्रार टाकलेल्या आहे. अजूनही त्या तक्रार जी आहे ते या ठिकाणी इन रिव्ह्यू म्हणजे पेंडिंगमध्ये आहे, अजूनपर्यंत तक्रारीचं निवारण झालेलं नाही. तर बघा, त्यानंतर जे काही अर्ज आहे मी तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी ओपन करून दाखवलेले आहे. त्यानंतर जे काही तुम्हाला या ठिकाणी तुमचा अर्ज रिजेक्ट झाला आहे किंवा अप्रूव्ह आहे, तर या ठिकाणी तीनही अर्ज अप्रूव्ह आहे तुम्हाला दिसून येत आहे, क्लिअर दिसून येत आहे. त्यानंतर या ठिकाणी संजय गांधीचं ऑप्शन आहे, जर अर्ज रिजेक्ट झाला असेल तर या ठिकाणी तुमच्या राशन कार्डवरून जर तुमचा अर्ज रिजेक्ट केला असेल तर मल्टिपल मेंबर्स इन फॅमिली असं ऑप्शन लिहून येईल किंवा RTOचं ऑप्शन लिहून येईल किंवा या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचं ऑप्शन लिहून येईल जर अर्ज रिजेक्ट झाला असेल तर. तर बघा, काहीच प्रॉब्लेम नाही, वेबसाईट ओपन होते, वेबसाईटवर प्रॉब्लेम आहे, मी सुद्धा मान्य करतो की वेबसाईटवर प्रॉब्लेम आहे, लवकर ओपन होत नाही, पण परत परत ट्राय केल्याने बघा मी लाईव्ह तुम्हाला करून दाखवलेलं आहे. या ठिकाणी कोणत्याच प्रकारची एडिटिंग वगैरे काहीच केलेली नाही. याआधीसुद्धा जेवढ्या वेळा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये वेबसाईट ओपन करून दाखवली अशाच प्रकारे केलेली होती, पण ते मी एडिटिंग केलेलं होतं व्हिडिओमध्ये, पण आता मी तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह करून दाखवत आहे.
तर बघा, अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते तुमचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करू शकता. तुमचा अर्ज वगैरे काय आहे तुम्ही ओपन करून पाहू शकता. पण वेबसाईट ओपन होते, वेबसाईट बंद नाही, वेबसाईट सुरूच आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा वेबसाईट जे आहे ते ओपन करू शकता. तर बघा, लगेच वेबसाईट ओपन करा, कारण लगेचच जे आहे ते वितरणाला सुरुवातसुद्धा होणार आहे आणि लवकरच जे काही जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, तुमचे काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर बघा, अशा प्रकारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते, वेबसाईट तुम्ही ओपन करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
सिलेंडर लावून पाहिजे.